Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. दोन्ही ठाकरे आज एकाच मंचावर आल्याने दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांना आनंदाचे भरते आले आहे. राज्यातील राजकारणातून सत्ताकारणाचे वेध दोन्ही पक्षांना लागले आहे. अर्थात त्यासाठी मोठी मजल तर मजल करावी लागणारच, पण सध्या पहिली पायरी दोन्ही पक्ष चढले आहेत. त्यांना अजून मंदिराचा वरंडा गाठायचा असल्याची प्रतिक्रिया राज्यातून येत आहे. त्यातच छगन भुजबळ यांनी ठाकरे बंधूंना एक सवाल केला आहे. मेळाव्याला शुभेच्छा देत त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची सध्या राज्यात चर्चा सुरू आहे. आज मुंबईत ऐतिहासिक दृश्य पाहायला मिळालं. मनसेचे प्रमुख राज ठाकरे आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे एकाच मंचावर पाहायला मिळाले. विजय मेळाव्याच्या निमित्ताने या दोन्ही नेत्यांनी जोरदार भाषण करून भाजप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली. साधारण अठरा वर्षानंतर दोन्ही ठाकरे बंधू विजय मेळाव्यानिमित्त एकत्र आले. हाच संदर्भ देत राज ठाकरे यांनी शिवसेने प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना जे जमलं नाही ते फडणवीसांनी करून दाखवलं असा टोला फडणवीसांना लावला. आता राज ठाकरेंच्या याच विधानावर फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. राज्यात हिंदीच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापलं होतं. पहिलीपासून हिंदीची सक्ती नको अशी भूमिका राज्यातील अनेक पक्ष आणि संघटनांची होती. मनसेने या विरोधात रस्त्यावर उतरत मोठं आंदोलन उभारलं. त्यानंतर शिवसेना ठाकरे गटानं देखील या आंदोलनात उडी घेतली. अखेर सरकारने काही दिवसांपूर्वी त्रिभाषा सूत्रांचा जी आर रद्द केला. त्यानंतर आज मुंबईमध्ये मराठी माणसांचा विजय मेळावा पार पडला. सरकारने त्रिभाषा सूत्रांचा जी आर मागे घेतल्यानंतर आज मुंबईमध्ये विजयी मेळावा पार पडला. या मेळाव्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. दोन्ही ठाकरे बंधू, शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसेचे प्रमुख राज ठाकरे एकाच मंचावर आल्याचं पाहायला मिळालं. मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधूंनी जोरदार हल्लाबोल केला. मुंबईतील वरळी डोम मध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जवळपास अठरा वर्षानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या कार्यक्रमाच्या मंचावर एकत्र आले. या दोघांनी मंचावर एकत्र एंट्री केली. सर्वांचं लक्ष ठाकरे बंधूंवरच होतं. महाराष्ट्राच्या राजकारणातील हा एक ऐतिहासिक क्षण होता. जे इतर अनेकांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी केलं अशी टिप्पणी राज ठाकरेंनी यावेळी मंचावर केली. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नरेंद्र मोदी आणि अमित शहा आमच्यासाठी वेगळे नाहीत. मोदीजींची सावली म्हणजे अमित भाई आहेत. अमित शहांचा स्पर्श झाल्यानंतर त्या कार्यक्रमाचं सोनं होतं. तुम्ही सर्व लक्ष्मीपुत्र आहात. आनंद दिघे साहेबांचे शब्द मला आठवतात. कुठलेही शहर असो, गृहसंकुल असो, त्या शहराला बाजारपेठ नसेल तर शोभा वाढत नाही. व्यवसाय बाजारपेठ बनवणारे तुम्ही लोक आहात, तुम्ही व्यापारी आहात, तुमच्याशिवाय कुठल्याही शहराची शोभा वाढत नाही, अशा शब्दात एकनाथ शिंदे यांनी कौतुक केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके यांच्यावर खासदार संजय राऊत यांनी गंभीर आरोप केलाय. सुनील शेळके यांनी शासनाची हजारो कोटींची रॉयल्टी बुडवल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला. संजय राऊत यांनी या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्र लिहिलं आहे. देवेंद्रजी, महाराष्ट्रातील लूटमारी थांबवा असा उल्लेख त्यांनी या पत्रात केलाय. अत्यंत गंभीर प्रकरण आहे. सरकारला समर्थन देणारे पक्ष, त्यांचे आमदार, खासदार महाराष्ट्राची कशी लूट करताय. काल पाहिलं असेल संजय शिरसाटांचा काय विषय होता. मी पुण्याच्या भूमीत उभा आहे. सर्वात आधी ज्यांनी गुलामीच्या काळरात्री आशेचा किरण दाखवला, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, शिवाजी महाराजांना मी प्रणाम करतो. पुण्याची भूमी एक प्रकारे स्वराज्याच्या संस्काराची उगमस्थान आहे. सतराव्या शतकात या ठिकाणाहून स्वराज्याचा उल्लेख तंजावूर पासून अटक ते अटक पासून कटक पर्यंत आला, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले. थोरले बाजीराव पेशवे यांच्या खडकवासला येथील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी येथे भव्य अश्वरूढ पुतळा उभारण्यात आला आहे. मराठीच्या मुद्द्यावर मनसे आणि शिवसेना एकत्र आल्यानंतर आज तब्बल एकोणीस वर्षानंतर मुंबईत ठाकरे बंधू एकत्र आले. या मेळाव्यात राज ठाकरेंनी मराठीच्या मुद्द्यावरून भाषण करत उपस्थितांची मने जिंकली. तर राज ठाकरे नंतर उद्धव ठाकरेंनी भाषण करून राजकीय फटकेबाजी केली. उद्धव ठाकरेंनी मराठीच्या मुद्द्यावरून भाजप आणि मोदी सरकारला लक्ष्य केलं. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेवरही बोचरी टीका केली. दरम्यान दोन्ही नेत्यांच्या भाषणानंतर राज ठाकरेंनी मराठीच्या मुद्द्यावरून पाठिंबा देत मेळाव्याला उपस्थित राहणाऱ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांना व्यासपीठावर बोलवलं. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.